मित्रांनो, अगदी अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही आपल्या लाईफमध्ये घडू शकतात. अशक्य वाटणारही शक्य कसं करायचं या व्हिडिओमध्ये आपण त्या गोष्टीवरती बोलणार आहोत. कारण की काही लोक लाईफमध्ये अबंडंट लाईफ जगतात, लाखो करोडो रुपयांचे ते लाईफ अर्न अर्निंग करतात आणि एक प्रॉस्परस लाईफ जगतात, अबंडंट लाईफ जगतात. आणि दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या साईडला काही लोक आहेत जे always they are struggling for money, कायम पैशासाठी स्ट्रगल करतात. काही लोक आहेत जे लाईफमध्ये खूप चांगले पार्टनर, लाईफ पार्टनर भेटतो त्यांचा आणि साथीदार असतो, आणि दुसरीकडं आयुष्यभर कायम स्ट्रगल करत राहतात की लग्न कधी होईल किंवा life partner, ideal life partner कसा मिळेल. तर इकडे काही लोक आहेत जे हेल्थमध्ये कायम स्ट्रगल करतात and some people live a prosperous abundant life. Great relationship, relationships एकदम स्पॉइल झालेले रिलेशनशिप्स. सो का काही लोक त्यांच्या लाईफमध्ये खूप चांगल्या गोष्टींना आकर्षित करू शकतात, अट्रॅक्ट करू शकतात, मॅनिफेस्ट करू शकतात, and why some people struggle? मित्रांनो, त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत आणि चार इम्पॉर्टंट स्टेप्स आपण समजून घेणार आहोत. कारण की नुसतं मॅनिफेस्टेशन माहिती असणं किंवा नुसतं अफर्मेशन्स बोलणं किंवा व्हिज्युअलायझेशन करणं किंवा मेडिटेशन करणं ह्याच्याने आपण जरुरी नाही की आपल्या लाईफमध्ये त्या गोष्टी येतीलच. बहु खूप सारे लोक माहिती असून सुद्धा गोष्टींना आपल्यापासून रिपेल करतात, त्या गोष्टी त्यांच्या लाईफमध्ये मिळत नाहीत त्यांना. They live the life of stress and tension, तणाव खाली आणि लॅक लॅक रिझेंटमेंट, म्हणजे प्रत्येक गोष्टीबद्दल एक रिग्रेट असणं, रिग्रेट, पछतावा होतो त्यांना लाईफमध्ये बऱ्याचशा गोष्टींचा. तर ह्याच्यापासून आप हे ह्याच्यापासून बाहेर कसं पडायचं आणि कसं चांगल्या गोष्टींना आपल्या लाईफमध्ये आपण अट्रॅक्ट करू शकतो using this secret, using this formula, manifestation किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा. कारण की आपलं जे माइंड आहे ना मित्रांनो, what's in your head will be in your hand असं म्हणतात. जे तुमच्या दिमागमध्ये आहे, तुमच्या डोक्यामध्ये आहे, एक दिवस ते तुमच्या हातामध्ये असेल, ते तुम्हाला मिळालं असेल. किंवा आपण म्हणतो ना, थॉट्स बिकम्स थिंग्स. ज्या गोष्टी सारखा विचार करतोय त्या गोष्टींना आपण आपल्या लाईफमध्ये आकर्षित करतोय. तर हे कसं समजून घ्यायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. असं म्हणतात, ask and you will receive, seek and you will find. म्हणजे मागा, युनिव्हर्सकडे मागा, अबंडन्स आहे युनिव्हर्सकडे, कुठल्याही प्रकारचा लिमिटेशन नाहीये. तर तुम्ही मागितलं तर तुम्हाला नक्की मिळेल, पण त्याचा त्याच्यावरती आपला विश्वास असणं खूप इम्पॉर्टंट आहे. शोधा, तुम्हाला नक्की सापडेल. त्याच्यासाठी पहिली नंबर वन गोष्ट जी आपण ज्यावेळेस मॅनिफेस्टेशन करतोय किंवा आपल्याला लाईफमध्ये काही अट्रॅक्ट करायचं, तर नंबर वन गोष्ट आहे ते म्हणजे आपलं पॉवरफुल इमॅजिनेशन. इमॅजिनेशन म्हणजे त्या गोष्टींना इमॅजिन करणं की ह्या गोष्टी मला माझ्या लाईफमध्ये, आपल्या सबकॉन्शियस माइंडला प्रोग्रामिंग करणं की ह्या गोष्ट मला माझ्या लाईफमध्ये पाहिजे.
फॉर एक्झाम्पल, एखाद्या मुलाचं एखाद्या मुली मुलीवरती समजा प्रेम असेल तर सतत त्या मान त्या मुलाच्या मनामध्ये कंटिन्युअसली त्या मुलीचा विचार असतो. सकाळी उठला की पहिला थॉट त्या मुलीबद्दलच त्याच्या मनामध्ये येईल. तसंच त्या तसंच आपल्याला पण आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये हे जे आपल्याला हवंय त्याचा थॉट आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये, इमॅजिनेशनमध्ये आपल्या काय कंटिन्युअसली त्या गोष्टींना आपण पाहत राहिलो पाहिजे. म्हणजे ती गोष्ट आपल्या कल्पनेची जी शक्ती आहे, कल्पना करण्याची, इमॅजिन करण्याची, त्याच्यामध्ये आपण त्या गोष्टींना पाहायला पाहिजे. असं एक ऑलिम्पिक्समध्ये जो पोल वॉल्टचा जो गेम आहे, तर त्याला विचारलं होतं एकदा की तू इतका उंच बार लावलेला असताना तू इतक्या वर कशी जंप मारतो, आणि पलीकडं त्या पोल जो आहे त्यांनी तो जंप मारायचा आणि त्याचा रेकॉर्ड कोणीच तोडू शकत नव्हतं. त्याला विचारलं की तू कसं हे शक्य आहे तुला? तो म्हणतो, first my mind goes and body follows. पहिलं माझं माइंड फक्त जातं त्याच्यावरून आणि बॉडी फक्त नंतर फॉलो करते. म्हणजे पहिलं माझं माइंड जातं. तर ती गोष्ट जर आपल्याला आपल्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करायची तर पहिलं आपल्या लाईफ माइंडला ती गोष्ट माहिती असणं पाहिजे. त्याला इमॅजिनेशनची ताकद म्हणतात. Imagine and you will attract those things in your life. मित्रांनो, तर ही पहिली नंबरची पॉवरफुल स्टेप आहे, that is imagination. Keep imagining what you want, what you want to attract in your life. ते गोष्टी इमॅजिनेशन करत राहा. दुसरी खूप महत्वाची गोष्ट आहे आणि ही मिसिंग पार्ट आहे बऱ्याच लोकांच्या लाईफमध्ये आणि म्हणून म्हणून ते गोष्टी आपण आपल्या लाईफमध्ये मिस करतो अट्रॅक्ट करण्यासाठी, that is feeling is the secret. म्हणजे आपल्या ज्या भावना आहेत किंवा आपली जी फिलिंग आहे त्या गोष्ट नुसतं हे म्हणून पुरेसं नाही की मी एक खूप सुंदर गाडी चालवतोय किंवा माझं एक सुंदर घर आहे किंवा मी ते मिळवतोय किंवा ते मी मिळवन. नाही, आपण त्या घरात जसं already we are living into that home, त्या घरात आपण ऑलरेडी राहतोय आणि घराची जी खिडकी आहे ती उघडल्यावरती जो येणारा सुंदर वारा आहे त्याला तो आपण फील करतोय का, किंवा त्या गाडीला ऍक्च्युली चालवताना आपण फील करतोय का, तर ते फिलिंग खूप इम्पॉर्टंट आहे आणि feeling is the secret. नुसतं आपला बँक बॅलन्स माझा खूप आहे, पण आपण रिअली ते गोष्ट आपण फील करतोय का? कारण की इमॅजिनेशन किंवा व्हिज्युअलायझेशन करणं हा एक पार्ट आहे, बट फिलिंग हा मिसिंग एक पीस आहे बऱ्याच लोकांच्या लाईफमध्ये. आपण त्या गोष्टीला इतकं फील करायला पाहिजे की जसं काय as if we I am having that already. मी ती गोष्ट मला पाहिजे. ज्यावेळेस आपण म्हणतो मला ही गोष्ट पाहिजे, याचा अर्थ आपण युनिव्हर्सला सांगतोय की ऍक्च्युली ती गोष्ट माझ्या लाईफमध्ये नाहीये. पण ज्यावेळेस आपण फील करतोय की I am enjoying that thing already, त्या याचा अर्थ आपल्याकडे ती गोष्ट ऑलरेडी आहे आणि ते फिलिंग खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे ज्यावेळेस आपण म्हणतो ना मला ही गोष्ट पाहिजे पाहिजे पाहिजे, त्यावेळेस ऍक्च्युली आपण एक सिग्नल असा पाठवतो की I am lacking that thing, माझ्या आयुष्यात ती गोष्ट नाही आहे आता.
तर युनिव्हर्सला ते गोष्ट समजत नाहीये की ह्याला नाहीये याचा अर्थ ह्याला नकोय असं युनिव्हर्सला वाटतं. पण ज्यावेळेस आपण ज्यावेळेस म्हणतो ना की thank God for this beautiful home I am living in, किंवा ह्या सुंदर घरामध्ये जे मी आज राहतोय किंवा ही सुंदर गाडी जी मी आज चालवतोय त्याच्यासाठी मी देवा तुझे आभार मानतो, दॅट आणि ती स्टिअरिंगवरती आपण किंवा गिअर टाकतोय किंवा आपण ड्राईव्ह करतोय, that feeling is very important. किंवा जर तुम्हाला तो एक आयडियल एक बिझनेस किंवा तुमचा जॉब पाहिजे तर तुम्ही जसं काय तुम्ही त्या जॉबवरती रोज सकाळी कामाला जाताय आणि you are enjoying that process, that feeling is the most important but missing step हे खूप लोकांचे, आणि म्हणूनच बरेचसे लोक फेल होतात because of this feelingness, म्हणजे जे ती मिसिंग पार्ट आहे बऱ्याच लोकांच्या लाईफमध्ये. Friends, with the help of manifestation techniques आपण आपल्या लाईफमध्ये आयडियल पार्टनर अट्रॅक्ट करू शकतो, चांगलं रिलेशनशिप अट्रॅक्ट करू शकतो, अबंडन्स अट्रॅक्ट करू शकतो, हेल्थ अट्रॅक्ट करू शकतो. Whatever we want we can attract into our life. And जर तुम्हाला त्याच्यासाठी सपोर्ट लागत असेल तर मी त्याला कोचिंग आणि काउन्सिलिंग देतो तुम्हाला पर्सनलाइज. आणि जर तुम्हाला त्याची रिक्वायरमेंट असेल तर स्क्रीनवरती आता जो नंबर दिसतोय तिकडे तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर आपण we can get connected. किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक तुम्हाला व्हॉट्सअपची लिंक आहे, त्या लिंकवरती तुम्हाला एक लिंक मिळेल, त्या लिंकवरती क्लिक करा, तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये माझ्या जॉईन होऊ शकता, मला कॉन्टॅक्ट करा. I I am I will be helping you in this process. तर नंबर थर्ड जो इम्पॉर्टंट पार्ट आहे की अज्युम the wish fulfil, जे आपण म्हणतो ना की ऑलरेडी अझम्पशन की मी already I have that thing, माझ्याकडे ती गोष्ट ऑलरेडी आहे आणि I am enjoying that thing. Because ज्यावेळेस मी जसं आता तुम्हाला सांगितलं की जर मला ती गोष्ट पाहिजे म्हटलं तर युनिव्हर्सलला वाटतं की ह्याच्याकडे ती गोष्ट नाहीये किंवा लॅकिंग आहे, त्यामुळं ती गोष्ट तशीच राहते. पण ज्यावेळेस when we assume thing की माझ्याकडे ऑलरेडी आहे आणि I am enjoying that, तर तो माइंडसेट आपला होतो की ही गोष्ट I am enjoying it and we want that. आपल्या थॉट्स आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आपल्याला ते गोष्ट थॉट्स पाहिजेत की I am already having it and I am enjoying it. तर त्याच्यासाठी अझम्पशन किंवा assume the thing you already have it, ती गोष्ट जी मला पाहिजे ती माझ्याकडे ऑलरेडी आहे. Third point is very very important, assumption. Fourth and another important step is living in the end. म्हणजे काय की फोकस एंडवरती करा.
ऑलरेडी have आपले जे अवेअरनेस आहे किंवा जे आपण जे विचार करतोय ते ऑलरेडी मी आधीच समृद्ध आहे किंवा I am already having that thing. आणि ती गोष्ट एन्जॉय करायला सुरुवात करा लाईफमध्ये. की जसं मी तुम्हाला एक्झाम्पल सांगितलं की first mind goes and body follows, तर तसं I am already having it and I am enjoying it and I am enjoying this process and the living in the end त्याला म्हणतात की स्टार्ट अज्युमिंग की you are enjoying it and you will have it, you will attract it, you will manifest it. तुम्ही त्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये मॅनिफेस्ट करायला सुरुवात कराल. तर इमॅजिनेशन <clears throat> इमॅजिनेशन दुसरी स्टेप आपण पाहिली की फिलिंग अतिशय इम्पॉर्टंट आहे. तिसरी स्टेप आपण पाहिली की अज्युम करा की ऑलरेडी माझ्या लाईफमध्ये ती गोष्ट ऑलरेडी आहे. आणि चौथी स्टेप आपण पाहिली की लिव्हिंग इन the end, म्हणजे एंड रिझल्ट की मी ऑलरेडी ती गोष्ट अचीव केली, मी ऑलरेडी पोहोचलोय आणि माझ्या लाईफमध्ये ती गोष्ट मी एन्जॉय करतोय every day, every moment, every second of my life. तर मित्रांनो, या फोर स्टेप्स खूप इम्पॉर्टंट आहेत. तर I hope की तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमधून काही व्हॅल्यू ॲडिशनल टिप्स मिळाल्या, व्हॅल्यू ॲडिशन झाली. व्हिडिओ लाईकला लाईक करा जरूर, चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला ह्यासाठी सपोर्ट लागत असेल तर जरूर मला कॉन्टॅक्ट करा. नंबर स्क्रीनवरती पुन्हा एकदा देतो तुम्हाला, जरूर आपण पर्सनली वन ऑन वन मी तुम्हाला काउन्सिलिंग देऊ शकतो. Thank you so much. Looking forward to seeing you again.